लग्नाची बेडी भाग -१५. घरात सगळे लिव्हिंग हॉलमध्ये बसून बोलत होते. तेवढ्यात आलोक यांचा फोन वाजला. त्यांनी त्यांचा फोन काढला आणि फोन स्क्रीनकडे पाहिले. अरे नरेंद्र हा का फोन करत आहे असं म्हणत त्यांनी फोन घेतला. आलोक काही बोलण्यापूर्वीच नरेंद्र बोलू लागले. बाहूसाहेब, काही गुंडांनी आमच्या मुलीचे अपहरण केले. बाहूसाहेब, मला काय करावे हेही समजत नाहीये. बाहूसाहेब तुम्ही या असं म्हणत नरेंद्र रडू लागले. आलोक म्हणाले, काळजी करू नकोस नरेंद्र, काहीही होणार नाही, मी येतो. नेहा स्वयंपाकघरात दुपारची जेवणाची तयारी करत होती. जेव्हा नेहाने आलोक यांचा आवाज ऐकला तेव्हा ती धावत गेली आणि विचारले, भाऊ काय झालं? तुम्ही टेन्शनमध्ये का दिसताय? मला सांगा भाऊ, काय झालंय? आलोक काहीच बोलू शकले नाहीत. या क्षणी विनय शौर्यसोबत आत येताना दिसला. आलोक विनयला पाहताच विनयकडे गडबडीने गेले. विनय, विनय. आलोक यांना इतके घाबरलेले आणि काळजीत असलेले पाहून शौर्य आणि विनयही त्यांच्याकडे पाहू लागले. मग आलोक विनयकडे गेले आणि म्हणाले, विनय, तुझी संपूर्ण पोलीस टीम घेऊन चल. सिया आणि श्यामली दोघींचेही अपहरण झाले आहे. मला नुकताच नरेंद्रचा फोन आला होता. तो गंभीर जखमी आहे. त्यांनी दोघींची अपहरण केले, त्यांनीच त्याला मारहाण केली आणि तिथेच सोडले. जेव्हा हे सर्व ऐकले आलोक, शौर्य, विनय आणि त्यांच्या मागे उभे असलेली नेहाला खूप मोठा धक्का बसला. सर्वजण आश्चर्यचकित झाले. काहींच्या चेहऱ्यावर हास्य होते तर काही जण काळजीत होते. हे ऐकताच नेहाने तेव्हा ती दोन पावले मागे सरकली. ती बेशुद्ध पडणार होती. शौर्य धावत आला आणि तिला पकडले. शौर्यचा ओरडण्याचा आवाज ऐकून पायऱ्यावरून खाली येणारा आजोबा नेहाला बेशुद्ध पडताना पाहिले. आजोबा पटकन खाली येत म्हणाले, नेहाला काय झाले? तेव्हा अलका काहीतरी बोलणार इतक्यात आलोक यांनी तिला काहीही न बोलण्याचा इशारा केला. त्यांचा हावभाव पाहून अलका गप्प राहिले. आजोबा गडबडीने उतरायला जाऊन पडणार इतक्यात विक्रमने त्यांना धरले आणि काळजीपूर्वक सोफ्यावर बसवले. आजोबा पुन्हा विचारले, नेहाला काय झाले? ती अचानक कशी बेशुद्ध झाली? मग शौर्य म्हणाला, काही नाही आजोबा, छोटी आईला थोडे बरं वाटत नव्हते म्हणून मी तिला खोलीत घेऊन जातो असे म्हणत त्याने विनयला इशारा केला. विनयने डोळे मिचकावले. विनय आजूबाजूला पाहत होता, पण तो जिला पाहण्याचा प्रयत्न करत होता ती तर दिसतच नव्हती. तेवढ्यात आलोक म्हणाले, प्लीज विनय, माझ्यासाठी काहीतरी करा आणि माझ्या मुलींना शोधा, त्यांना काहीही होऊ नये. मग विनय म्हणाला, काळजी करू नका काका, त्यांना काहीही होणार नाही. दरम्यान शौर्य पायऱ्यावरून खाली येताना दिसला, जो ह्यावेळी खूप रागवला होता. सिद्धी दारातून आत येताना दिली. मग अलका म्हणाले, कुठे गेली होती महाराणी आणि कुठून येत आहेस? काय कारनामा करून आली आहेस?
अजून पण मी सांगते ऐका, हिनेच सर्व घडवून आणले आहे. हिनेच शिया आणि श्यामलीचे अपहरण केले आहे. ही त्या मुलींचे अपहरण करून समाधानी नव्हती, कारण त्या मुली सर्व मेले, म्हणूनच तिने ह्या दोघींचे अपहरण केले. आणि मी सांगत आहे, ह्या सगळ्या गोष्टीला तीच जबाबदार आहे. तेवढ्यात आलोक म्हणाले, थांब अलका, काहीही माहीत नसताना काय वाटेल ते बोलू नको. नरेंद्र त्याचा पासपोर्ट विसरला होता, म्हणून सिद्धी त्याला देण्यासाठी गेली होती. नेहाने तिला पासपोर्ट देण्यासाठी बाहेर पाठवले होते. तेवढ्यात राजेश्वरी म्हणाली, अलोक, डोळ्यांवरील पट्टी काढ आणि बघ, तू इतका बोळा आहेस की तुला सत्य दिसत नाही आहे. तिच्यासाठी पासपोर्ट फक्त एक निमित्त होते. राजेश्वरी ती आणखी काही बोलण्यापूर्वीच शौर्यने सिद्धीकडे पाहिले आणि म्हणाला, सिद्धी कुठे गेली होतीस? शौर्यकडे पहा सिद्धी घाबरत म्हणाली, छोटी आईने मला पासपोर्ट दिला आणि मी पासपोर्ट द्यायला गेले होते. मग आजोबा म्हणाले, काय झालं आहे? तुम्ही सगळे तिच्यावर का ओरडत आहात? शौर्य पुन्हा म्हणाला, मी विचारलं कुठे गेली होतीस, खोटं बोलू नकोस. मग सिद्धी म्हणाली, मी खरं सांगते, मी पासपोर्ट द्यायलाच गेले होते. तेवढ्यातच शौर्यने सिद्धीला फट करून कानाखाली मारला आणि सिद्धी एका बाजूला झुकली. शौर्य असं काही करेल अशी कुणालाही अपेक्षा नव्हती. तेवढ्यात विनयने शौर्यला विचारलं, तू काय करतोयस यार? शौर्य चिडून म्हणाला, विनय, तू जिथे आहेस तिथेच उभा राहा. हा नवरा बायकोचा प्रश्न आहे. खरं सांग, मी अजून विचारतोय, माझ्या दोन्ही बहिणी कुठे आहेत? तेवढ्यात दोन हवालदार नरेंद्र यांना दारातून आत आणत होते. त्यांना हॉस्पिटलमध्ये दाखल करायला सांगितले होते, पण नरेंद्र मान्य करत नव्हते आणि घरी जाण्याचा आग्रह धरले होते. शौर्यने लगेच नरेंद्रकडे पाहून ओरडला, छोटे पप्पा सांभाळून. नरेंद्र धडपडत आत येताना म्हणाले, शौर्य, शिया आणि श्यामलीला शोधा. मग शौर्य म्हणाला, तुम्ही आधी बसा, त्यांना काहीही होणार नाही, सगळं ठीक असेल. तेवढ्यात आजोबा म्हणाले, नरेंद्र तुला काय झालं आणि शिया श्यामली कुठे आहेत? मग शौर्य म्हणाला, आजोबा तुम्ही टेन्शन घेऊ नका, सगळं ठीक होईल. शौर्य पुन्हा सिद्धीकडे आला. मी विचारतोय, तू माझ्या बहिणींना कुठे पळवून नेले आहेस? शौर्य, तू काय म्हणत आहेस? नरेंद्र वरडले. ती का तुझ्या बहिणींना पळवून नेईल? ती पासपोर्ट द्यायला आली होती आणि आम्हाला दिली आणि मग निघून गेली. आणि आमची गाडी खूप पुढे गेली होती तेव्हा समोरून दोन गाड्या आल्या, ज्यातून 5-6 माणसं बाहेर आले आणि त्यांनी आमच्या गाडीला वेढले.
मला काय झाले ते समजलेच नाही. तोपर्यंत त्यांनी दोघींनाही बेशुद्ध केले होते. मी दोघं तिघांना मारलं, मग ते उलट मलाच मारू लागले. पण शौर्य, तू सिद्धीबद्दल असे का बोलत आहेस? कारण छोटे पप्पा, तिने सर्व काही केले आहे. तुम्हाला पासपोर्ट देणे हे फक्त एक निमित्त होते. ती आधीच ते प्लॅन करत होती. शौर्य, तू काय म्हणतोयस? तू शुद्धीवर आहेस की नाही? तेवढ्यात अलका मध्येच म्हणाले, तो शुद्धीवरच आहे. हे सगळं ही मुलगी करत आहे. म्हणूनच मी तुला आधी सांगत होते, तू ह्या अडाणी मूर्ख मुलीला ह्या घरात ठेवू नको. मी तुला सांगितले होते, अशा खालच्या पातळीच्या मुलींना कोणत्याही भावना नसते. अशा मुलींना फक्त पैशाची मतलब असते. पुरुषांना अडकवणे किंवा त्यांच्यावर खोटे आरोप करून त्यांच्याशी लग्न करणे हेच कारण आहे की तिने त्या 11 मुलींचे अपहरण केले. ती त्यात यशस्वी झाली नाही, म्हणून आता तर सर्वांच्या पाठीमागे उभी असलेली मिताली खूप आनंदाने सर्व काही एन्जॉय करत होती. तेव्हा प्रदीप पुढे आला आणि म्हणाला, अहो तुम्हा सगळ्यांना मी काय सांगू, मी तिला काल रात्री बाहेर दुसऱ्या कोणाशी तरी बोलत असल्याचे पाहिलं. सुरुवातीला मला विश्वासच बसला नाही, पण मग मी थोडे जवळ जाऊन तिच्या मागे लपून पाहिलं तर ती एका परपुरुषाशी बोलत होती. तो कोण होता हे मला माहीत नाही, पण ते जास्त क्लोज होते. तेवढ्यात आलोक रागाने ओरडले, प्रदीप, तुमच्या जिभेला लगाम लावा. तुम्ही कोणाबद्दल बोलत आहात हे तुम्हाला माहीत आहे ना? मग प्रदीप म्हणाला, भाऊजी, मी जे काही बोलत आहे ते अगदी खरं आहे. मी खरे सांगत आहे. मी काल रात्री हिला कुणासोबत तरी बोलताना पाहिलं आहे. जर तुम्हाला माझ्यावर विश्वास नसेल तर ठीक आहे, मी त्यांचा व्हिडिओही बनवला आहे. मला माहीत होते की तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवणार नाही. त्यांनी त्याचा फोन काढला आणि एक व्हिडिओ क्लिप दाखवली, ज्यामध्ये सिद्धी उभी राहून एका मुलाशी बोलत होती. तो मुलगा जाणार होता तेव्हा तो तिला मिठी मारला होता आणि गालावर चुंबन घेत होता आणि शौर्यनेही हा व्हिडिओ पाहिला होता. मला माहीत होतं की तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवणार नाही. मी तिला 2 दिवसांपूर्वी ही पाहिलं आहे, पण मी वेळेत व्हिडिओ बनवू शकलो नाही. मी तुम्हाला सगळं सांगणार होतो, पण अलकाने मला सांगितले की. मग आजोबा ओरडले, मला विश्वास बसत नाही. मग राजेश्वरी म्हणाले, दादासाहेब, तुम्ही विश्वास ठेवा किंवा न ठेवा, सत्य बदलणार नाही. मग शौर्य म्हणाला, बर, मग मला समजलं की तू मला फसवून बाल्कनीत झोपायला का गेली होतीस, जेणेकरून तू तुझ्या एक्स बॉयफ्रेंडला भेटू शकशील. मी झोपल्यानंतर तू तुझ्या बॉयफ्रेंडला भेटायला खाली जात होतीस. असंही होऊ शकते तो बाल्कनीत देखील तुला भेटायला येत असेल ना?
तेव्हा विनय चिडला आणि त्याने शौर्यकडे पाहिले आणि म्हणाला, शौर्य तू काय म्हणत आहेस? तू जे काही बोलशील ते खूप विचार करून बोल, जेणेकरून तुला नंतर पश्चाताप व्हायला नको. तू वहिनीशी असं कसं बोलू शकतोयस? शौर्य चेहऱ्यावर मंद हास्य देऊन म्हणाला, अरे अरे मी विसरलो होतो, माझ्या शेजारी एक बॉयफ्रेंड उभा आहे. पहिल्या दिवसापासून मी तुम्हाला पाहिलं होतं. तू तर तिच्यासाठी वेडा झाला आहेस आणि तीही तुझ्या प्रेमात पडली आहे. मी पाहिले की तुम्ही एकमेकांकडे किती लक्षपूर्वक पाहत होता. विनय चिडून म्हणाला, तुझी फालतूगिरी थांबव. मी तुला सांगितलं होतं असं काही विचार करू नको, नाहीतर तुला खूप पश्चाताप होईल. आणि तू हे काय म्हणत आहेस? तेवढ्या शौर्य सिद्धीला म्हणाला, तू हे सगळं का करत आहेस? तू मला कालच विचारत होतीस ना मला जाऊ दे म्हणून? मग आज मी तुला मुक्त करतो. बघ तुझा बॉयफ्रेंड किती रागवला आहे. मी तुला आज मुक्त करतो असं म्हणत त्याने राघवकडे पाहिले. मग राघव येस बॉस म्हणत काही कागदपत्रे शौर्याच्या हातात दिले. विनय म्हणाला, बघ शौर्य, तू जे काही करत आहेस, तू जे काही म्हणत आहेस तसं काही नाहीये. मी वहिनीकडे असं कुठल्याही भावनेने पाहत नव्हतो. तुला माहिती आहे मी असं नाहीये. मग तू असं का करत आहेस? तेवढ्यात अलका म्हणाले, मी म्हणत होते की गावाकडल्या मुली गावंढळ असतातच, त्या व्यतिरिक्त भोळ्या माणसांना देखील फसवतात. शौर्य, असल्या मुली एका माणसावर समाधानी नसेल तर दुसऱ्या व्यक्तीला पण जाळ्यात ओढून घेतात. अरे आधीच मला माहीत होतं, पण माझं कोणी ऐकणार? सिद्धी, तो मुलगा कोण होता? तो तुला भेटायला आला होता. आता आलोक सिद्धीला प्रश्न विचारले. सिद्धी मात्र काहीच न बोलता शांत उभी होती. मला सांगा तो कोण आहे? मग सिद्धी म्हणाले, बाबा मी खरं सांगते, मी कोणत्याही मुलाला ओळखत नाही आणि त्या मुलाला भेटण्याबद्दल सांगायचं झालं तर मी बऱ्याच दिवसापासून घराबाहेर पडलेले नाही. मग राजेश्वरी देखील बोलू लागले, जास्त दिवस घराबाहेर पडली नाही, मग तुझ्यात असले कसले गुण आहेत? जर घराबाहेर पडली असती तर अजून काय काय गुण उधळली असती. घराबाहेर पडली नाही मग मुलींची किडनॅप करून तू धंदा चालू केले आहेस. मग सिद्धी आलोक यांना म्हणाले, बाबा माझ्यावर विश्वास ठेवा, माझा ह्यात काहीही हात नाही. तुम्ही विचार करताय तसं काही नाहीये.
विनयला नुकताच एक मेसेज आला. मेसेज पाहून विनयचा चेहरा उजळला. शौर्य, शौर्य, शिया आणि श्यामली दोघीही सुरक्षित आहेत. त्या सापडल्या आहेत, काळजी करू नको. विनयने हे सांगताच सगळे खूप आनंदी झाले. पण विक्रम आणि प्रदीपचा चेहरा फिकट पडला. तीच मिताली, ती तिच्या विचारांमध्ये पूर्णपणे हरवली होती आणि तिला तर मोठा धक्का बसला. तिला तो क्षण आठवू लागला. फ्लॅशबॅक. काही दिवसांसाठी भारताबाहेर गेलेले मितालीचे वडील मितालीचं कामासाठी गेले होते. मितालीने सिद्धीसारखंच एक मास्क बनवून घेतला होता, जेणेकरून सिद्धीला घराबाहेर काढण्यासाठी तो उपयुक्त ठरेल. मितालीचे वडील आल्यापासून मितालीने तिची योजना राबवायला सुरुवात केली. सिद्धीला पूर्णपणे बाहेर काढण्यासाठी सिद्धीचा मास्क घालून मिताली रात्री घराभोवती फिरत असे. तिला विक्रम मदत करत असे. मितालीला भेटायला येणारा मुलगा रितेश होता. रितेश देखील तिच्या योजनेत सामील होता आणि मिताली रात्री रितेशला भेटत असताना प्रदीपने व्हिडिओ बनवला होता. व्हिडिओ अशा प्रकारे बनवण्यात आला होता की सिद्धी त्या मुलांशी खूप हसून बोलत होती आणि तिला मिठी मारत होती हे स्पष्टपणे दिसून येत होते. हा व्हिडिओ पाहिल्यानंतर सर्वांना खात्री पटली. Flashback end. ते आठवून मिताली म्हणाली, माझं प्लॅन फसू शकत नाही. माझं प्लॅन उत्तम प्रकारे अंमलात आला आहे आणि तो बिघडणे शक्य नाही. आज सिद्धीला घराबाहेर काढण्यासाठी कोणीही मागे पुढे पाहणार नाही. तेवढ्यात मितालीने तिच्या फोनवर पटकन SMS type केला आणि उभी राहिली. नरेंद्र विनयला म्हणाले, माझ्या मुली सापडल्या आहेत, त्या कुठे आहेत? प्लीज विनय, मला त्यांच्याकडे घेऊन जा. हो काका, मी तुम्हाला आत्ताच घेऊन जातो, काळजी करू नका. त्या सुरक्षित आहेत, त्यांना काहीही झालेले नाही, सर्व काही ठीक आहे. शौर्य, बघ, मी म्हणत होतो ना, त्यात वहिनीचे काही हात नाहीये आणि तुला लवकरच पुरावे मिळायला हवेत, कारण त्यांच्या मागे दोन माणसे आहेत जे मला सर्व माहिती देतील. मग राजेश्वरी हळू आवाजात म्हणाले, बाळा, ते पकडले गेले आहेत, मग चांगली गोष्ट आहे. मुली मिळाल्या आहेत ही खूप चांगली गोष्ट आहे. आमच्या घराची अब्रू वाचली, यापेक्षा चांगले काय असू शकते? बरं, त्या मुलींचा गायब होण्यात तिचं काहीही हात नाही, पण तू तो व्हिडिओ पाहिला आहेस ना, ते बदलणार नाही. पण नवरा असताना सुद्धा परपुरुषासोबत हे खूप चुकीचे आहे ना? मग विनय म्हणाला, बघा, तुम्ही जे काही म्हणत आहात ते पूर्णपणे चुकीचे आहे. हे देखील शक्य आहे की हे लोक खोटे बोलत असतील, हा व्हिडिओ एडिट केला गेला आहे किंवा त्यात दुसरे कोणी सामील असू शकते. आपण कोणाच्याही शब्दांवर किंवा कोणत्याही क्लिपवर विश्वास ठेवू नये जोपर्यंत आपण स्वतःच्या डोळ्यांनी पाहत नाही.
शौर्य, माझे ऐक, असे काही नसेल. मग शौर्य म्हणाला, बर सांग, असं का नसेल? ती तुला पसंत करते का, की तुझ्यासोबत रात्र घालवली आहे? शौर्यचे बोलणे ऐकून विनयला इतका राग आला की त्याने त्याला कानाखाली वडले. तू माझा मित्र असू शकत नाहीस. तुझी इतकी घाणेरडी आणि वाईट मानसिकता असू शकते हे मला माहीतच नव्हते. मी कधीच विचार केला नव्हता की तू ह्या लोकांपासून इतका प्रभावित होऊन हे सर्व बोलशील. तू माझा मित्र होऊ शकत नाहीस जेव्हा तुला तुझ्या मित्राची प्रामाणिकपणा समजले नाही. तू माझ्याबद्दल असे कसे विचार करू शकतोयस? मग शौर्य म्हणाला, ह्यात मी काही चुकीचं बोललो? तुम्ही दोघांनी मिळून डोळ्याच्या इशाऱ्याने एकमेकांना खुणवत होता. मी ते माझ्या स्वतःच्या डोळ्यांनी पाहिले. तू पुराव्याबद्दल बोलत असेल, पण मी ते माझ्या स्वतःच्या डोळ्यांनी पाहिले. तर मला गैरसमज करून घेऊ नका. मी जे काही विचार करत आहे ते मी बरोबर विचार करत आहे. आणि आता मी कधीही ह्या चारित्र्यहीन बाईला माझी बायको मानत नाही आणि कधीही मानणार नाही. लग्न केल्यापासून मी तिला माझी बायको मानत नाही. तेवढ्यात आलोक म्हणाले, शौर्य, तू हे काय बोलत आहेस? मग शौर्य म्हणाला, हो, मी हे सर्व फक्त तुमच्यामुळे करत होतो. तुमच्यासारखा सो कॉल्ड विचारण सरणीमुळे मी हे सर्व करत होतो. तुम्ही माझ्या आईचा आश्रम ह्या मुलीच्या नावावर केला. मला ती जमीन आणि तो आश्रम कोणत्याही प्रकारे माझ्या नावावर करून घ्यायचे होते, म्हणून मी ते सर्व केले. आणि पहा, आज ते माझ्या नावावर आहे. मिस्टर सूर्यवंशी, तुम्हाला काय वाटले, मला तुमची खेळ कळणार नाही? बघा, माझ्या आईची जमीन माझी आहे, माझ्या आईचं आश्रम माझा मालकीचा आहे. तुम्ही ह्या मुलीला मालकीन बनवायचा प्रयत्न करत होता. मी अशा चारित्र्यहीन मुलीला कधीच माझी बायको मानले नाही आणि मी कधीच बायको मानणार नाही. हे माझे म्हणजे शौर्य सूर्यवंशीचं वचन आहे. आणि हो, मला आणखी एक गोष्ट करायची आहे. मी ते खूप लवकर करेन. तो काही कागदपत्रे घेऊन पोचल्यावर सिद्धी तिथेच स्तब्ध उभी राहिली. तिला काहीच समजत नव्हते काय चालले आहे. ती सर्व काही पाहत आणि ऐकत होती. शौर्य सिद्धीजवळ उभा होता तेव्हा त्याच्या फोनवर एक नोटिफिकेशन आले. शौर्यने त्याचा फोन उघडून पाहताच त्याचे डोळे रागाने लाल झाले. मग त्याने स्वतःला सावरले आणि थोडेसे तिरके स्मितहास्य करत म्हणाला, बाय the way Vinay, ती तुझ्याही लायकीची नाही. तिने तुलाही फसवले. तुला बघायचे आहे तर बघ. ती एवढ्यावर थांबली नाही, तिने त्याच्यासोबत रात्रही काढली. असं म्हणत तो व्हिडिओ दाखवला. विनयने व्हिडिओ पाहिल्यावर त्याचे डोळे विस्फारले. कधी तो त्या व्हिडिओकडे पाहत असे, कधी सिद्धीकडे. शौर्य चिडून म्हणाला, बघ, अशा मुली कोणाचीही लायकीचं नसतात. बघ, तिने तुलाही फसवले आणि कोणाला माहीत आहे तिने अजून काय केले असेल. ती माझ्यासोबतच एक रात्र काढली तर सावित्री सारखे बोलत होती. तिच्यासारख्या मुलींचे असेच व्हायला हवे. लवकर या कागदांवर अंगठा उठव आणि माझ्या नजरेतून निघून जा. तेव्हा शौर्य तिच्याकडे आला आणि म्हणाला, तुमच्यासारख्या मुलींचं हेच लायकी आहे. यूज अँड थ्रो बाथरूमच्या कागदांसारखे. तर कागदांवर सही कर आणि बाहेर पड आणि तुझं थोबाड माझ्यासोबत पुन्हा दाखवू नको. मिताली तिथेच बराच वेळ उभी होती. अरे शौर्य, तिला लिहिता वाचता येत नाही, फक्त तिला अंगठा कर म्हण. शौर्य हसत म्हणाला, अरे हो मिताली, मी विसरलो होतो. विक्रम आणि प्रदीप टेन्शनमध्ये दिसत होते. तेवढ्यात विक्रम आणि प्रदीप एकमेकांना काहीतरी इशारा करत होते. प्रदीप सर्वांना टाळत बाहेर जात होता. तेवढ्यात सिद्धीची नजर प्रदीपवर पडली आणि तिच्या मनातील संशय खरं ठरला. ती मनात विचार करत म्हणाली, शिया आणि श्यामलीच्या बेपत्ता होण्याचं हेच लोक जबाबदार आहेत. सिद्धीने विनयकडे पाहिले आणि इशारा केला. विनयने तिला इशारा समजून डोळे मिचकावले. मग शौर्यने सिद्धीकडे पाहिले. मी म्हटले की अंगठा त्यावर उठव आणि इथून बाहेर पड. मग सिद्धी म्हणाली की तू सही केला आहेस का? सिद्धीच्या तोंडून असे शब्द ऐकून शौर्य म्हणाला, तुला काय म्हणायचं आहे? सिद्धीने शौर्यकडे पाहिले आणि म्हणाली, मी यासाठी म्हणत आहे की तू नंतर तुझे विचार बदलून मला सांगशील की मी तुला घटस्फोट दिलेला नाही, तू अजूनही माझी बायको आहेस. तुझी फालतूगिरी बंद कर. हे सगळं बोलून तू काय सिद्ध करणार आहेस? मिताली वरडली. सिद्धी मितालीकडे पाहत म्हणाली, मी असं म्हणत होते की तुला नंतर काही अडचण येऊ नये. मग मिताली म्हणाली, शौर्य, तू कागदावर सही केली आहेस का? मग शौर्य म्हणाला, अजून नाही, आधी मी तिला करायला लावणार, मी नंतर करेन. मिताली म्हणाली, एक काम कर शौर्य, तू तुझी सही कर, मग ती करेल तिची अंगठा. तेवढ्यात अलका राजेश्वरी पुढे येत म्हणाल्या, हो बाळा, तू सही लवकर कर, म्हणजे आपण तिला बाहेर काढू शकतो. मग सिद्धी जरा हसतच म्हणाले, हो तू आधी सही कर, मग मी अंगठा लावते, कारण मी देखील नाटक करून कंटाळलेली आहे. सिद्धीचे हे शब्द ऐकून सर्वांना आश्चर्य वाटले. अलका पटकन म्हणाले, बघा मामांजी, मी म्हणत होते ना ती नाटक करत आहे, ही मुलगी ह्या घरात राहण्यालायकी नाही.
तिच्यासारख्या अडाणी मूर्ख खालच्या पातळीच्या मुली आपल्या घराच्या, आपल्या कुटुंबाच्या, आपल्या शौर्याच्या कधीच लायक असू शकत नाहीत. अशी चारित्र्यहीन असलेली ही मुलगी आणि तिचे आई वडील कसे असतील? ती फक्त पुरुषांना अडकवण्यात माहीर आहे. तिच्या आई वडिलांनी तिला हेच शिकवले असेल. शौर्य देखील तिला विचारला, तू काय म्हणत आहेस? म्हणजे तू नाटक करत आहेस? मग सिद्धी म्हणाली, मी काय करत होते काय नव्हते मला वाटत नाही की तुला हे सांगण्याची गरज आहे. तू फक्त कागदांवर सही कर, मी माझा अंगठा लावते. शौर्य रागाने कागदपत्रे घेऊन आणि घटस्फोटाच्या कागदांवर सही केला. शौर्य कागदपत्रे घेऊन सिद्धीला देणारच होता तेव्हा सिद्धीने तो हिसकावून घेतले. मग शौर्य ओरडला, हे काय आहे असभ्यपणा? सिद्धी हलकेच हसली आणि म्हणाली, असभ्यता? मग मिताली म्हणाली, हो असभ्यता. आणि तू काय करत आहेस? हे करून तू काय सिद्ध करण्याचा प्रयत्न करत आहेस? सिद्धी हसून म्हणाले, मला काहीही सिद्ध करायचे नाही. तेवढ्या शौर्य म्हणाला, मग पटकन अंगठा कर आणि निघून जा. सिद्धी हसत म्हणाले, Mister Gaurav Salunke, please come here. Salunke आत आला आणि सिद्धीच्या शेजारी उभा राहिला. मग सिद्धी म्हणाली, Salunke, please give me pen. हो मॅडम. आलोक गौरवकडे पाहत म्हणाले, तुम्ही तेच फेमस वकील आहात ना, ज्यांच्याकडून कोणीही कधी एकही केस जिंकले नाही? सिद्धी आलोक यांच्याकडे पाहत म्हणाले, हो बाबा. पण सिद्धी, हे तुझ्यासोबत कसं काय? मग सिद्धी म्हणाले, बाबा मी तुम्हाला सगळं सांगेन. मिस्टर साळुंके, हे कागदपत्रे ताबडतोब कोर्टात दाखल करावीत आणि माझा घटस्फोट आज पूर्णपणे पूर्ण झाला पाहिजे. कोणतेही निमित्त नाही, वाद नाही. मिस्टर साळुंके हो मॅडम म्हणत निघून गेला. तेवढ्या सिद्धीची नजर विक्रमवर पडली, जो सर्वांच्या नजरेतून पळून जात होता. सिद्धीची नजर विक्रमवर पडताच तिने मागून पिस्तूल काढून विक्रमच्या पायावर गोळी झाडली. काय चाललंय हे कोणाला समजण्याआधीच विक्रम वेदनेने तडफडत होता. सिद्धी बंदूक परत ठेवत म्हणाले, बाबा आता बोला, तुम्ही काय म्हणत होता?